नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर येताच कल्पनाने धारदार शब्दांनी सायलीला घराबाहेर काढताच इकडे मात्र भयानक घटना घडून चैतन्य कसा पूर्णाई आणि कल्पनासमोर अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाचा पुरावा दाखवतो आणि अर्जुन आणि सायली एकमेकांवरती कसे प्रेमात पडले आणि प्रेमाची कशी कबुली देणार होती आणि त्यानंतर सायली हे घर कधीच सोडून जाणार नव्हती हे सत्य जेव्हा चैतन्य कल्पना आणि पूर्णाईला सांगतो, त्यानंतर आता पूर्णाई आणि कल्पना मात्र पुन्हा आता सायलीला घरी घेऊन येण्यासाठी आता काय करतात, तर इकडे आता अर्जुन सोबतच्या लग्नाचे स्वप्न रंगवत प्रिया ही सुभेदारांच्या घरी येऊन आता पूर्णाईला आता तरी तू मला नातसून करणार आहेस ना पूर्णाई असे म्हणताच पूर्णाई आता प्रियाला भर सुभेदारी दरवाजात अर्जुन सायलीला आणून इकडे दरवाजात बघ प्रिया असं म्हणत अर्जुन सायलीच्या प्रेमाचा नजारा पूर्णाई कशी प्रियाला दाखवते आणि एका झटक्यात प्रियाच्या अर्जुन सोबतच्या लग्नाच्या स्वप्नाच्या चिंधड्या उडत आता पूर्णाई ही पुन्हा कशी सायलीलाच नातसून करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता प्रियाने कल्पनासमोर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल देताच आता काळजाचा ठोका चुकून रागाच्या रुद्रावताराने कल्पनाने आता अर्जुन आणि सायलीला त्याचा जाब विचारलेला असतो आणि धारदार शब्दांनी आजपर्यंत सायलीने जे काही कमवलं होतं ते सगळं गमावले असल्याचे कल्पनाने सांगितलेले असते. ज्या सायलीला आपण सगळ्यांचा विरोध असताना मुलीसारखे या घरात ठेवून मुलीसारखी वागणूक दिली, प्रेमाने आपलेसं केलं, पहिल्यांदा पूर्णाजीला विरोध करून या सायलीला आपण घरात घेतलं आणि या सायलीने आपले कसे उपकार फेडले, पांग फेडले आणि हिने सुभेदारी घराला बट्टा लावला असे आता कल्पनाने सायलीला सांगितलेलं असतं. पूर्णाई म्हणते की ही सायली खोटारडी निघाली, मला जर हे असं अगोदर माहीत असतं ना त्याच वेळेस मी सायलीला घराबाहेर काढायला हवं होतं. तर आता प्रतापने देखील आणि अश्विनने देखील सायलीला वाटेल ते बोलून सायलीचे सगळे हक्क आणि अधिकार काढून घेतलेले असतात आणि या घरात सुद्धा राहण्याचा आणि थांबण्याचा तुला अधिकार नसल्याचे कल्पनाने सायलीला ठणकावून सांगितलेले असते आणि एका क्षणात सायलीला परकं बनवलेलं असतं.
कल्पना म्हणते की अगं सायली, तू आमच्या नात्याशी खेळलीस, आमच्या भावनांशी खेळलीस. मधुभाऊ म्हणतात की सायली, नात्याविषयी तू बोलू नको, कारण तुला जर नात्याचा अर्थ कळत असताना तर तू अशी घोडचूक आणि अशी मूर्खता केलीच नसती. तर कल्पना म्हणते की अगं परक्या पुरुषासोबत दीड वर्ष तू एका खोलीमध्ये राहिली, याला नैतिकता म्हणतात का? वाटेल ते दूषण देऊन आता कल्पनाने सायलीच्या मनाला खूप अशी ठेच पोहोचलेली असते आणि त्यामुळे आता एवढ्यावरही कल्पना थांबलेली नसते आणि एका क्षणात सायलीला हाताला धरून घराबाहेर काढून कल्पनाने ढकलून दिलेलं असतं आणि सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि एका क्षणात सायली ही परकी झालेली असते. पडलेल्या सायलीला उचलून अर्जुन सावरतो आणि म्हणतो की मिसेस सायली, यामध्ये तुमची काही चूक नाही, खरी चूक तर माझीच आहे आणि आता तुमच्यासोबत मी सुद्धा घराबाहेर येईल. तेवढ्यात आता सायलीने अर्जुनचा हात सोडून दिलेला असतो आणि अर्जुनला नकार देत सायलीने म्हटलेले असते की नाही, हे नाते, ह्या घरातील माणसं तुमच्यासाठी खूप मौल्यवान आहे, त्यांची जपवणूक करा, असे म्हणत आता सायलीने देखील अर्जुनचा हात सोडून त्याच वेळेस मधुभाऊनी सायलीचा हात धरत सायलीला आश्रमात घेऊन गेलेले असतात आणि इकडे सुभेदारी घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि इकडे मात्र प्रियाचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आज सगळ्या सुभेदारांनी सायलीला घराबाहेर काढलं आणि आपला अर्जुनच्या आणि आपल्या लग्नाचा रस्ता मोकळा झाला असे आता प्रियाला वाटून ताबडतोब प्रिया ही रविराज आणि प्रतिमासोबत आता सुभेदारांच्या घरून निघून गेलेले असतात. आता सायली तिथून गेल्यानंतर इथे थांबण्यात काही अर्थ नाही असे रविराजला वाटून प्रतिमा आणि प्रियाला घेऊन ताबडतोब आता रविराज हा त्याच्या घरी आलेला असतो. इकडे मात्र आता सुभेदारांच्या घरी दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. तर इकडे प्रिया ही नागराजकडे येते आणि म्हणते की काय काका, कशी काय बँड वाजवला त्या सायलीचा आणि कसं काय तिला घराबाहेर काढलं? अहो आज तो अर्जुन सायलीला प्रेमाची कबुली देण्यासाठी डिनर डेटला गेला होता, पण त्याच वेळेस मी डाव साधला आणि ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधून काढलीच आणि सगळ्यांसमोर फोडला तो मोठा सायलीला घराबाहेर हाकलवल्याचा बॉम्ब. नागराज म्हणतो की तन्वी, अगं तुला मानावं तेवढं कमी आहे, कौ तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. काय सिक्सर मारलाय तू तन्वी, खरंच तू आता किल्लेदाराची तन्वी शोभतेस. तर तन्वी खूप खुश झालेली असते. तन्वी म्हणते की आता अर्जुन आणि माझ्या लग्नाला कोणीही अडवू शकत नाही. आणि आता कल्पना मामी आणि ती पूर्णाई कशा बघा माझ्यासोबत अर्जुनचं लग्न लावायला तयार होतात, असे म्हणत आता प्रियाच्या गालात टोमॅटो फुटत असतात. तर इकडे आता सुभेदारांच्या घरी कुणीच कुणासोबत बोलायचंही तयार नसते. इकडे आता अर्जुनने तर अन्न पाणी सोडलेलं असतं. चैतन्य खूप आता मजबुरीने अर्जुनला समजावत असतो आणि अर्जुनला म्हणतो की हे बघ अर्जुन, याच्यातूनही काहीतरी मार्ग निघेल. अरे एक ना एक दिवस हे होणारच होतं. ज्या दिवशी सायली कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर इथून गेली, जायला निघाली असती, त्यावेळेससुद्धा असंच होणार होतं आणि हेच होणार होतं. जे उद्या होणार ते आज झालं. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नाही रे, सायली आणि मी एकमेकांच्या प्रेमाची कबुली देण्यासाठी डिनर डेटला गेलो होतो, पण त्याच वेळेस मम्माने मला फोन करून बोलावलं आणि आमच्या दोघांचंही एकमेकांवरती प्रेम आहे. आम्ही दोघांचंही एकमेकांवरती प्रेम जर दाखवलं असतं तर आज ही वेळ आलीच नसती आणि कॉन्ट्रॅक्ट पेपर क्षणात त्याची किंमत झिरो झाली असती. पण त्या प्रियाने आणि अस्मिताने खूप काही वाईट केलं. तेव्हा आता चैतन्याला सुद्धा काही समजत नसतं. इकडे आता चैतन्यसुद्धा बेडरूममध्ये असताना आता मात्र चैतन्यसमोर ती डायरी आलेली असते आणि त्या डायरीतील सायलीचं प्रेमही देखील चैतन्यसमोर आलेलं असतं. आणि त्याच वेळेस चैतन्याच्या डोक्यात एक आयडिया क्लिक होऊन चैतन्य म्हणतो की अर्जुन हे बघ, आता सायलीचं देखील तुझ्यावरती किती प्रेम आहे हे या डायरीतून आता आपल्याला कळालंय आणि तुझंसुद्धा सायलीवरती किती प्रेम आहे ना हे सुद्धा आता कळालंय. तेव्हा ह्या दोघंही याचा मोठा पुरावा आपण घरच्यांना दाखवायचा आणि काहीही करून आपण सायली वहिनी सगळा गैरसमज दूर करून सायली वहिनीला घरी घेऊन यायचंच, असा डाव चैतन्याने आखून आता मोठ्या हुशारीने चैतन्याने आता पूर्णाई, कल्पना, प्रताप सगळ्यांना बोलावून ती डायरी दाखवून सायली वहिनी आणि अर्जुनचं प्रेम हे खरं आहे आणि ज्या वेळेस त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. अर्जुनला तन्वीसोबत लग्न करायचं नव्हतं आणि तुम्ही अर्जुनचं लग्न तन्वीसोबत ठरवलं होतं आणि तिकडे मधुभाऊ जेलमध्ये होते, तर सायली वहिनीला मधुभाऊंना सोडवायचं होतं आणि या एकमेकांच्या महत्त्वाच्या कारणासाठी दोघांनीही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं. पण आजपर्यंत दोघांनीही कोणतीही मर्यादा ओलांडली नाही. एक वर्ष जरी दोघे एका रूममध्ये असले तरी दोघेही एकमेकांमध्ये डिस्टन्स ठेवून राहत होते आणि वागत होते. आणि हळूहळू दिवस निघून गेले. सायलीने या घरातील सगळ्यांना, सगळ्या माणसांना प्रेमाचे आपलंसं केलं. सायलीने नितळ स्वभावाने सगळ्यांना जिंकलं आणि आज शेवटच्या घडीला अर्जुन आणि सायली एकमेकांचे प्रेमाचे कबुली देण्यासाठी आता रिसॉर्टवर गेलं होत गेले होते आणि आत्ताच त्यांना एकमेकांवर आपले किती प्रेम आहे याची जाणीव झाली होती. पण त्याच वेळेस हे घडलं आणि दोघांनीही एकमेकांची कबुली देऊ शकले नाही ते दोघे. आणि तुम्ही कल्पना मावशी, तू सायलीला घराबाहेर काढलंस, पण त्यांचं हे प्रेम खरं प्रेम आहे. तेव्हा आता ती डायरी आणि ते अर्जुनवरचं सायलीचं प्रेम आणि पहिल्यापासून आल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येक नोंदी त्या डायरीत सायलीने करून ठेवलेल्या असतात. आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत ती डायरी वाचताच कल्पना आणि पूर्णाईच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू वाहू लागतात. आणि आज आपण सायलीवरती गैरसमज दाखवून सायलीला वाटेल ते बोललो आणि सायलीला घरातून हाकलवलं, खरंच आपल्याकडून मोठी चूक झाली. अर्जुन सायलीने एकमेकांसाठी काही कारणामुळे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, पण त्यानंतर त्यांना वेळ मिळून प्रेमाने सगळे दोघेही एकत्र आले आणि सगळं काही व्यवस्थित झालं होतं. आणि त्याच वेळेस आता पूर्णाई निर्णय घेते की नाही नाही, सायलीच माझी नातसून राहणार आहे आणि कल्पना काहीही करून तू सायलीला घेऊन ये. कल्पना म्हणते की आता मी सायलीला आणायला कुठल्या तोंडाने जाऊ. तर तिकडे कुसुमताईने सुद्धा मधुभाऊंचा गैरसमज दूर केलेला असतो. कुसुमताई म्हणते की मधुभाऊ, अर्जुन आणि सायलीचं लग्न हे विधिवत आहे आणि देवासमोर झालेलं आहे आणि ते माझ्या साक्षीने झालं आहे. तुम्हाला सोडवण्यासाठी हे सगळं झाल्याचे आता कुसुमताई मधुभाऊला सांगते. आणि आजपर्यंत दोघांनी कोणत्याही मर्यादा ओलांडल्या नाही मधुभाऊ, कारण माझंसुद्धा सायलीवर लक्ष होतं, पण त्यानंतर हळूहळू दिवस निघून गेला आणि सायलीचं सुद्धा अर्जुनवरती प्रेम झालं आणि दोघेही प्रेमाने एकत्र राहत होते. दोघांमध्ये काही भांडण नव्हतं. कुसुमताई म्हणते की मधुभाऊ, मला एक सांगा ना, जर हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य तुमच्या समोर आलं नसतं तर अर्जुन आणि सायलीचं प्रेम कसं होतं हे तुम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही का असा संशय घेता? तर तिकडे चैतन्यने सुद्धा आता सगळ्या सुभेदारांना समजावलेलं असतं आणि अखेर पूर्णाईने आता अर्जुनला सायलीला आणावयास सांगितलेलं असते आणि काहीही करून आता आमच्याकडून खूप मोठी चूक झाली अर्जुन, आम्ही तर वाटेल वाटलं तर सायलीच्या पाया पडतो, हात जोडतो, पण काही करून तू आमच्या सायलीला इथे घेऊन ये. तेव्हा आता नाविलाजाने घरचे सगळे तयार होताच अर्जुन आता सायलीला आणावयास गेलेला असतो. तर इकडे मात्र आनंद होऊन आता सुभेदारांच्या घरी जाऊन आपण आपल्या लग्नाची बोलणी करायला हवी असा विचार मनात येऊन आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी येऊन पूर्णाईची भेट घेते.
तर आता लगेचच पुन्हा आगीत तेल ओतत प्रिया म्हणते की बघितलं ना ती सायली कशी होती पूर्णाई, अगं तिने अर्जुनला नादी लावलं आणि तुम आपल्या सगळ्यांना फसवलं. भर माझ्या लग्नाच्या दिवशी तो अर्जुन सायलीला इथे घेऊन आला आणि तेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून. बघ ती सायली किती खोटारडी निघाली. अगं ती तिचं प्रेम वगैरे काही नव्हतं, तिला फक्त ऐशोआराम हवा होता, ऐशोआराम. तेव्हा लगेचच आता प्रिया म्हणते की अगं खरी नातसून मीच तुझी आहे तन्वी. आणि लगेचच आता प्रिया म्हणते की पूर्णाई मग कधी करणार मला तू नातसून आणि कधी करणार तू आता आमच्या म्हणजे माझ्या आणि अर्जुनच्या लग्नाचा विचार. आता मी मला तुझी नातसून व्हायचंय पूर्णाई. तर लगेचच तेवढ्यात आता अर्जुन आता सायलीला घेऊन भर सुभेदारी दरवाजात येताच इकडे आता पूर्णाई तन्वीला म्हणते की तन्वी अगोदर दरवाजात बघ आणि मग नात सुनेचं स्वप्न बघ. तेव्हा आता अर्जुनने सायलीला भर दरवाजात आणल्याचे बघताच प्रियाच्या काळजात धस्स होत आता अर्जुनची बायको आणि सुभेदारांची नात सून होण्याचे प्रियाच्या स्वप्नाच्या चिंधड्या उडवलेल्या असतात. आणि आता अर्जुन आणि सायलीला एकत्र बघताच प्रियाच्या पायाखालची सरकलेली असते ती जमीन. आणि आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर येऊन सुद्धा एकमेकांच्या प्रेमाने एकमेकांना जिंकत आणि त्या डायरीच्या पुराव्याने सगळ्या सुभेदारांना जिंकून सायली ही आता अर्जुनची झालेली असते. आणि आता पूर्णाई ही अर्जुन आणि सायलीचं कसं आता लग्न लावते आणि खऱ्या लग्नाला आता तन्वीला आमंत्रण देऊन आता तन्वीच्या कशा पूर्णाई नाग्या ठेचते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.